महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून रोजगारासाठी तथा प्रशिक्षणासाठी उल्हासनगरमध्ये येणाऱ्या महिलांसाठी सहेली संस्थेने सखी निवासाच्या माध्यमातून हॉस्टेल सुविधा उपलब्ध करून दिली आहे. या सखी निवासचे उद्घाटन उल्हासनगरचे पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांच्या हस्ते स्वातंत्र्य दिनादिवशी करण्यात आले. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून रोजगार व प्रशिक्षणासाठी उल्हासनगर शहरात येणाऱ्या महिलांना आता सुरक्षित व सोयीस्कर निवासाची सुविधा उपलब्ध झाली आहे. सहेली संस्थेने सखी निवास या उपक्रमाअंतर्गत महिलांसाठी निवास व्यवस्था उपलब्ध करून दिली असून उल्हासनगरात प्रथमच केंद्र व राज्य शासन मान्यताप्राप्त सहेली वर्किंग वुमन हॉस्टेल सुरू करण्यात आलंय. इथे नोकरी करणाऱ्या महिला व प्रशिक्षण घेणाऱ्या युवतींसाठी अत्यल्प दरात सुरक्षित राहण्याची सोय, सकस जेवण तसेच आवश्यक सुखसोयी पुरवल्या येतात. उल्हासनगर कॅम्प चार मध्ये नॅशनल शाळेजवळ धनंजय सायली सदन या इमारतीत हे हॉस्टेल सुरू करण्यात आलंय. त्या हॉस्टेलमध्ये साठ महिलांची मर्यादा असून पहिल्याच दिवशी सात जागा भरल्या आहेत. या हॉस्टेलचं उद्घाटन पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांच्या हस्ते करण्यात आलंय. यावेळी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कोळी, हिललाईन पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप शिवले, बालकल्याण समितीचे अध्यक्ष राणी बैसाने, सहेली संस्थेचे जयप्रकाश बैसाणे आणि त्यांचे सहकारी यावेळी उपस्थित होते. सायली संस्थेच्या या उपक्रमाचं पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी तोंड भरून कौतुक केलं.
अ, नमस्कार. आज इथे आपल्या विठ्ठलवाडी पोलीस स्टेशन अंतर्गत सहेली संस्थेतर्फे वर्किंग वुमन्स हॉस्टेल हा या प्रकल्पाचं उद्घाटन इथं करण्यात आलेलं आहे. अ, आपल्या सी डब्ल्यू सीच्या अध्यक्ष बैसाने मॅडम आहेत, त्यांचे मिस्टर यांनी त्यांच्या संकल्पनेतून हे वर्किंग वुमन हॉस्टेल विठ्ठलवाडी परिसरामध्ये सुरू करण्यात आलेलं आहे. इथल्या मी पूर्ण सुविधा पाहिलेल्या आहेत. वर्किंग वुमनच्या अनु अनुषंगाने त्यांना राहण्याची, त्यानंतर त्यांच्या जेवणाची आणि एक सुरक्षित वातावरण देण्याची त्यांनी एक प्रोसेस जी आहे ती केलेली आहे. अतिशय सुंदर इथं वर्किंग वुमन हॉस्टेल्स तयार झालेलं आहे. या दोन्ही उभयतांना मी ठाणे शहर पोलिसांतर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. भविष्यात कुठलीही अडचण किंवा काही येणार नाही या अनुषंगाने आमचा त्यांच्याशी क्लोज रॅपो राहील आणि महिलांच्या बाबतीत एक सुरक्षिततेचं वातावरण आपल्या शहरामध्ये राहील या दृष्टीने आपण ठाणे शहर police, C W C Thane आणि एकंदरीत आजचं हे सहेली संस्था संयुक्त विद्यमाने प्रयत्न करत आहेत. या प्रकल्पाला मी मनापासून खूप शुभेच्छा देतो.
या उपक्रमाबद्दल संस्थेचे पदाधिकारी जयप्रकाश बैसाने हे काय म्हणाले ते पाहूयात.
अ, आपल्या संस्थेमार्फत सखी निवास अ, प्रकल्पाचे आज अ, लोकार्पण झालेले आहे. काय प्रकल्प आहे जरा विस्तारमध्ये सांगा.
नमस्कार, मी जयप्रकाश भैसाने. आमची सहेली नामक संस्था आहे. जी संस्था ही महिलांच्या अधिकार व बाल अधिकारावर काम करते. त्यातला हा एक प्रकल्प आहे की जो सखी निवास मिशन शक्ती अंतर्गत केंद्र सरकारचा हा प्रकल्प आहे मिशन शक्ती. त्याच्या अंतर्गत आपण उल्हासनगरमध्ये प्रथमतः हा प्रकल्प रन केलेला आहे. आत्तापर्यंत आपण जे सखी निवास बघितलेले म्हणजे woman working hostel, working woman hostel हे म्हणजे मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये अशा ठिकाणी राहतात आणि उपनगरात हे कमी प्रमाणात असतो. तो आम्ही प्रयत्न करून तो उपनगरात आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. या वर्किंग वुमन हॉस्टेलच्या माध्यमातून आम्ही जे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून रोजगारासाठी इथे येतात, परराज्यातून ज्या महिला इथे येतात त्यांना सुरक्षित वास्तव्याचं, त्याचबरोबर त्यांच्या देखरेखीचे आम्ही पूर्ण जबाबदारी घेत आहोत. अत्यल्प कमी दरात त्या महिलांना आम्ही सुरक्षित वास्तव्य देत आहोत. दोन तिन्ही वेळचं सकस असं जेवण त्यांना उपलब्ध करून देत आहोत. त्याचबरोबर त्यांना ट्वेंटी फोर सेवन सुरक्षा, त्यांना आंघोळीसाठी गरम पाणी, शु पिण्यासाठी शुद्ध प्युरिफाईड वॉटर, त्याचबरोबर वायफायची सुविधा, करमणुकीचे साधनं आणि त्यांचे विविध उपक्रम आम्ही राबवत असतो. हा उपक्रम राबवण्यासाठी आम्ही बऱ्याच वर्षांपासून प्रयत्न करत होतो आणि तो आत्ता आत्ता आम्हाला याची ग्रांट मिळाली आणि आत्तापासून हा सखी निवास आपण उल्हासनगर शहरात चालू करत आहोत.
अ, किती अ, किती वुमन्स इथं राहू शकतात, आतापर्यंत किती बुकिंग झाली आहे आणि प्रति अ, महिला काय खर्च आहे?
अच्छा, इथं ही साठ क्षमतेच्या साठ महिला क्षमतेचं हे वसतिगृह आहे. इथं साठ महिलांना आम्ही प्रवेश देऊ शकतो. याच्यामध्ये आतापर्यंत आमच्या सात महिला ज्या प्रवेशिका आत्ता सुरू झाल्यामुळे सात प्रवेशिकांनी घेतलेला आहे, ज्याच्यामध्ये काही सरकारी पी एस आय आहेत जे कोळशेवाडीमधले, ते पण त्यांनी पण ॲडमिशन घेतलेलं आहे. याचा अत्यल्प खर्च आहे. राहण्याचे इथं तीन हजार रुपये दिले जातात. त्याचबरोबर तिन्ही वेळेचं म्हणजे सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण व रात्रीचं जेवण हे अडीच हजारामध्ये उपलब्ध केलं जातं. असं टोटल त्यांना साडेपाच हजार रुपये द्यावे लागतात. त्या साडेपाच हजारामध्ये त्यांचं पूर्ण मासिक हे सर्कल चाललं जातं. हे उल्हासनगर चारमध्ये वर्किंग वुमन हॉस्टेल चालू केलेलं आहे. मुक्तिबोध स्मशानभूमी आहे, त्याच्या बाजूला ब्राह्मणपाड्याचा गेट आहे. गेटच्या बाजूला ही इमारत आहे जी धनंजय सायली सदन म्हणून ही इमारत आपण पूर्ण ऑक्युपाय केलेली आहे, जी सखी निवासासाठी उपलब्ध आहे. जर का अशा प्रवेशिकांना अर्ज आपलं आपलं नाव नोंदणी करायचं असेल तर आमचा संपर्क क्रमांक आहे eight nine eight double three double five double four eight.
कार्यक्रमाच्या शेवटी पोलीस उपायुक्त सचिन गोरे, विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कोळी, हिललाईन पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप शिवले, बाल कल्याण समितीचे अध्यक्ष राणी बैसाने यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना बॅग वाटप करण्यात आले. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.